नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी वर्षभरासाठी काळा मसाला बनवते. की तो काळा मसाला मी पूर्ण म्हणजे ऑलराऊंड मसाला आहे तो. तुम्ही नॉनव्हेजच्या भाजीत घ्या, व्हेजच्या भाजीत घ्या, खिचडी घ्या, म्हणजे सर्वांसाठी मी हा एकच मसाला यूज करते आणि टेस्ट पण खूप छान असते. तर हा मी घेते आमच्या इथे भद्रकालीला, नाशिकमध्ये भद्रकालीला सोमेश्वर म्हणून दुकान आहे, तिथून घेते. त्यांना सांगितलं ना की आम्हाला 1 किलो मिरचीचा मसाला द्या, तर ते बरोबर मापात मोजून देतात. तर त्याच्यासाठी मी हा सगळा कच्चा मसाला आहे आणि ह्या मिरच्या, ह्या 4 प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे. ही जी मिरची आहे ही तिखटपणासाठी पाटणा मिरची, ही बेडगी मिरची, ही शंकेश्वरी आणि ही रेशीम पट्टा. या 3 मिरचींमुळे टेस्ट पण खूप छान येतो आणि मसाल्याला घट्टपणा येतो. आणि हे धने अर्धा किलो, 1 किलो मिरचीसाठी अर्धा किलो धने आणि अर्धा किलो खोबरं हे मी किसून घेतले. अर्धा किलो खोबऱ्याच्या वाट्या होत्या, त्या किसून घेतल्या आहे. आणि हा बाकी कच्चा मसाला आहे, हा पूर्ण सर्व मिळून 1 किलो होतो. म्हणजे 3 किलो, 1 किलो जर मिरची घेतली तर त्यात 3 किलो मसाला होतो. तर हे सर्व जर मिळून 3 किलो बरोबर मसाला होतो. तर हे जे आहे हे सगळे पदार्थ आहे हे सगळे भाजून घ्यायचे आणि हे जे आहेत मसाल्याचे पदार्थ हे न भाजताच टाकायचे. हे आहे शहाजिरे, हे आहे जायपत्री, हे बाजा, हे वेलदोडे, ही सुगंधी पावडर आणि हे जायफळ. ही सुगंधी पावडर याच्याने छान सुगंध येतो मसाल्याला. ही तिथेच मिळते, बाकी ठिकाणी नाही मिळत, कारण तो मला म्हणत होता की खूप लांबून लांबून आमच्याकडे लोक ही खास पावडर घेण्यासाठी येतात ही पावडर. आणि म्हणजे आमच्या सासूबाई पण तिथूनच घेतात आणि मी पण म्हणजे आता तिथूनच पहिल्यापासून आम्ही तिथूनच मसाला घेतो. तो खूप छान दुकान आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करा. आता मी जो मसाला करते तसा तुम्ही एकदा करून बघा, कारण की भाजीला खूप छान चव येते. व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्यांना छान चव येते, टेस्ट पण छान लागते त्याच्या. तर ही पाटणा मिरची आहे, ही अर्धा किलो मिरची आहे, ही बेडगी मिरची आहे, ही पाव किलो, ही शंकेश्वरी मिरची पाव किलो आणि हे 100 ग्रॅम रेशीम पट्टा. हे असं मिरचीचं प्रमाण आहे. तर ह्याच्याने खूप छान मसाला येतो आणि कलर पण खूप मस्त येतो ह्या मसाल्याचा. चला आता आपण मसाला भाजून घेऊ. तर मी सुरुवात करते. तर मसाला भाजताना पहिले थोडंच तेल टाकायचं, तेल जास्त प्रमाणात नाही टाकायचं. आपल्याला वाटतं मसाला छान तळून घ्यावा त्याच्यात, पण तळायचं नाही, एकदम कमी प्रमाणात तेल टाकायचं, कारण की तो ना कांदा पेंद्रात नीट मग बारीक होत नाही. गिरणीवाले म्हणतात की तुम्ही खूप तेल टाकतो, तेल खूप कमी टाकायचं आणि असं थोडंसं मीडियम गॅसवर हलका हलकं भाजायचं, जास्त खूप असं काळं नाही करायचं, नाही तर मग तो थोडंसं जळकट असं काळा, खूप काळा मसाला लागतो. थोडासा असा धूर यायला लागला की लगेच काढून घ्यायचं ते.
कांदा असं थोडासा धूर यायला लागला का लगेच काढून घ्यायचा. तो खूप मसाला जास्त भाजायचा नाही मसाला. आता आपण टाकू मिरे. तर मी साधी आपली काळी कढई वापरली आहे भाजण्यासाठी. तसं भद्रकाळीला तिथे पुष्कळ दुकानं आहे, सर्वीकडेच मिळत असेल चांगलं, पण आम्ही पहिल्यापासून सोमेश्वरमध्येच घेतो. भाजला गेला मस्त. मी मसाला काय करते, बारीक करून आणला का मी हा कांडप यंत्रात करते मसाला बारीक. कांडप यंत्रात आमच्या जवळच इथे मसाला आहे ना, कांडप यंत्रातच बारीक करून आणायचा. कांडपनी ना असं ते कुटला जातो ना, त्याच्याने खूप छान टेस्ट येते आणि वर्षभर कलर तुमचा जसा आहे तसाच राहतो. गिरणीमधून दळला का तो कलर त्याचा थोड्या दिवसांनी उडून जातो. मिरची पावडर पण, तिखट पण आणि मसाला पण कांडप यंत्रात केला ना की जसा न तसा वर्षभर कलर राहतो. आणि आता हा तो मी घरी आणला का दळून, त्याच्यात थोडंसं मीठ आणि गरम तेल करते, ते थोडं गार करते आणि मग नंतर कालवून ठेवते मीठ आणि ते. तर वर्षभर एकदम छान मसाला राहतो, खराब होत नाही, काही नाही. आणि मी हे दोनच, लाल तिखट आणि हा मसाला, हे दोनच असतात मसाला. झाले बघ, धूर यायला लागला का वास येतो मस्त, धूर पण येतो. मसाल्याचा मस्त वास सुटला आता. मसाला भाजायचं मला आमच्या सासूबाईंनी शिकवले. आईकडे कधी मी मसाला वगैरे काही भाजला नाही, पण आमच्या आईंनी शिकवलंय मला मसाला कसा भाजायचा.
आणि मसाला आहे ना, तर आता मी 1 किलो मिरचीचा घेतला, पण ते कमी जास्त प्रमाणात पण करून देतात. तुम्हाला जर कमी लागत असेल अर्धा किलो मिरचीचा, 1.5 किलोचा, तर तो अर्धा किलो मिरची, पाव पाव किलो धने, पाव किलो खोबरं असं ते करून देतात. मिरची जसा लागेल आपल्याला तसा, जास्त लागला तर जास्त, कमी लागला तर कमी. तर मला 3 किलो लागतो म्हणून मी 1 किलो मिरचीचा घेते. म्हणजे आता हे कच्चा मसाला माझा सगळा भाजून झाला आहे कमी तेलात, आणि खूप असा हे नाही केला आहे मी, सर्व कमी तेलात भाजला आहे. आता पहिले मी धने भाजून घेते, धने, त्याच्यानंतर खोबरं भाजेल, खोबऱ्यानंतर मग मिरची भाजेल. खोबरं आणि धने याचा रंगच हेच नीट भाजलं गेलं पाहिजे, ह्याच्यावरच सगळ्या मसाल्याचा रंग अवलंबून असतो. तर आता पहिले मी धने भाजून घेते. हे मी निवडून स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि मिरच्या तर म्हणजे देठ काढलेल्याच विकत आणतो आम्ही, त्या पण मी गच्चीवर उन्हात ठेवून वाळवून मग घेतल्या आहे. उन्हात वाळवून घ्यायच्या मिरच्या, नाही तर त्याच्यात जो ओलसरपणा असेल तर मसाला खराब होऊ शकतो. आपण भाजून घेतोच, पण तरीसुद्धा उन्हात वाळवले का मिरच्या, त्याच्यातला जो ओलसरपणा सर्व निघून जातो. मी पूर्ण दिवस गच्चीत त्या वाळवल्या, स्वच्छ केल्या आणि मग त्या खाली भाजायला काढल्या. आता हा मसाला झाला भाजून, आणि आता हा हे सगळे कच्चेच आहेत, म्हणजे न भाजताच टाकायचे, हे असे टाकून द्यायचे याच्यात सर्व आहे ते गरम, त्याच्यात थोडं गरमही होऊन जातील ते. आणि ही जी पावडर आहे ही जेव्हा मी गिरणीत जाईल तेव्हा त्याच्यात कालवून घेईल. ती आता पावडर ह्याच्यात टाकली का ती पावडर पावडर लागेल त्या डब्याला, म्हणून ती नंतर टाकेल मी. छान असे लाल भाजले गेले. आणि हे गावठी धने आहे.
आता खोबरं भाजते मी. खोबरं भाजताना तेल नाही टाकायचं, ऑलरेडी खोबऱ्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे खोबरं भाजताना तेल नाही टाकायचं. आणि खोबरं भाजून हे वेगळं ठेवायचं, कारण की हे कांडप यंत्रात बारीक नाही होत खोबरं, त्याची गिरणी वेगळी असते, त्यांच्याचकडे असते ती, ते त्याच्यातून बारीक करून मसाल्यात कालून देतात आपल्याला. म्हणून खोबरं भाजून झालं की ते बाजूला ठेवायचं, बाजूला पिशवीत दळायला देताना बाजूला द्यायचं ते. ते याच्यात टाकलं कांडपमध्ये ते बारीक नाही होत, कुठलं नाही जात खोबरं ते. आता हा मसाला आहे ना, मी आता भाजला, आता हा तो गार होईल रात्रीतून आणि मग सकाळी दळेल. गरम गरम नाही दळायचा, नाही तर बुरशी येईल मसाल्याला. तो पहिले गार होऊ द्यायचा चांगला आणि मग तो दळायला द्यायचा. आज भाजला समजा तुम्ही, सकाळी भाजला तर संध्याकाळपर्यंत झाला तर ठीक, नाही तर पण दुसऱ्याच दिवशी दळायला द्या. हवा बंद याच्यात ठेवून द्यायचा तो रात्रभर, गार होऊन जातो तो स्टीलच्या डब्यात. आता हे बाई खोबरं मस्त आपलं लाल भाजून झालंय. आता फक्त मिरची भाजायची राहिली. आता मी मिरची भाजायला सुरुवात करते. थोडी थोडी टाकायची, फार अशी काळी नाही करायची मिरची. मिरची छान वाळली, त्याच्यामुळे एकदम मस्त वाळली मिरची. आता ही मिरची एक हे आता हा कांडप यंत्रामधून मी मसाला दळून आणलाय काल. कलर पण खूप सुंदर आलाय मसाल्याचा. आता हे थोडं मीठ फक्त त्याच्यात कालवून टाकून कॅरी बॅगमध्ये पॅक करून मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आता तो वर्षभरासाठी. आणि कलर तर खूपच सुंदर आलाय. तर तुम्हाला जर आवडला असेल हा मसाला मी केला त्या प्रकारचा, तर तुम्ही नक्की हा करून बघा. आणि आमच्या गोल्डन मेमरीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.